PhD प्राप्त डॉक्टर राजेश राजोरे यांच्यासह विविध क्षेत्रातील दिग्गजांचा सन्मान. व्हॉइस ऑफ मीडिया बुलढाणा व मेहकर तालुका कार्यकारिणीच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या सोहळ्यात पत्रकारितेतील पश्चिम विदर्भातील पहिले PhD प्राप्त दैनिक देशोन्नतीचे बुलढाणा आवृत्ती संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर राजेश राजोरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे वृत्तदर्पण या वृत्तमालिकेचे सलग 1000 भाग पूर्ण केल्याबद्दल राजेंद्र काळे, तसेच ब्रह्मास्त्र कार्यक्रमाचे 100 भाग पूर्ण केल्याबद्दल ब्रह्मानंद जाधव, व्हॉइस ऑफ मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल सिद्धेश्वर पवार व वैभवराजे मोहिते या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे, व्हॉइस ऑफ मीडिया मार्गदर्शक सुधीर चेके, सिद्धार्थ आराक, मुख्याधिकारी रामराजे कापरे, DYSP Khade, ठाणेदार व्यंकटेश आलेवार, देशोन्नतीचे जिल्हा प्रतिनिधी राजेंद्र काळे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश्वर पवार, ब्रह्मानंद जाधव, ज्येष्ठ पत्रकार मुकुंद जोशी, नागेश कांगणे आदी मान्यवर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन अझीम नवाज राही यांनी केले. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर राजोरे म्हणाले की,
विद्यार्थ्यांसाठी Master of Communication Journalism, MCJ, विद्यापीठ कोर्स चालवतं. BCJ, Bachelor of Communication Journalism, पत्रकारितेच्या पदवी आहेत, पत्रकारितेच्या पदविका आहेत, डिग्री आपण ज्याला म्हणतो, अशा सर्व गोष्टी करता येतात. आणि त्यांनी कसं ते साध्य होतं हे पण मी तुम्हाला सांगेन की जर तुम्ही काळानुरूप, बघा मी शब्द काय म्हणतोय, जर तुम्ही काळानुरूप अपडेट झाले नाही तर तुम्ही आउटडेट व्हाल. तुम्ही अपडेट झाले नाही तर आउटडेट व्हा. तर तुम्हाला जर का BJ MCJ करायचं असेल, मास्टर ऑफ कम्युनिकेशन जर्नलिझम, तर तुम्हाला सोबत MBA करायला पाहिजे. म्हणजे MBA जर त्याच्यासोबत झालं तर त्याचं व्यवसायीकरण कसं करता येईल, हा भाग आहे. आणि हे आवडीचं क्षेत्र आहे. पत्रकारिता हे व्रत म्हणून जर स्वीकारलं तर त्याचे आता काळानुरूप बदल जर तुम्ही स्वीकारले तर तुम्ही छान पद्धतीचं काम करू शकता. काय म्हणाले होते APJ Abdul Kalam? सपने वह नहीं होते जो रात में सोते वक्त आते हैं. सपने वह नहीं होते जो रात में सोते वक्त आते हैं, सपने वह होते जो रात में सोने नहीं देते. काय सुंदर वाक्य. मला पत्रकार व्हायचं हे 1984 मध्ये दहावीत असताना ठरवलं मी पत्रकार व्हायचं म्हणून. आणि तेव्हापासून पत्र पेपर वाटायला शेगाव शहरामध्ये सुरुवात केली आणि त्या 84 पासूनची पत्रकारिता सुरू केली. जेव्हा इंदिरा गांधींची हत्या झाली तेव्हा मी पहिलं पत्र तरुण भारतमध्ये छापलं, पाठवलं होतं. त्यांनी ते छापलं वाचक विचार त्यांच्या पत्रव्यवहारमध्ये की भारताचा गुप्तहेर की सुस्तहेर. म्हणजे भारतामध्ये आमचा पंतप्रधान धोक्यात आहे हे आमच्या सिक्युरिटीला समजत नाही.
काय आम्ही भारताची सुरक्षा करणार? आम्हाला जेव्हा माहीत पडलं की बा खलिस्तान निर्माण होणार आहे, जेव्हा बाईने त्या ठिकाणी, बाई म्हणजे एकच बाई इंदिरा गांधी, म्हणजे जेव्हा बाईने त्या ठिकाणी हे पाठवलं सैन्य आणि अमृतसरमध्ये आणि त्या ठिकाणी गुरुद्वारावर ते पूर्ण सैन्य उतरलं, त्या ठिकाणी जे सेट मिळाले, बारूद मिळालं, तिथून खालून लाहोरपर्यंत जाणारी गुफा मिळाली आणि खलिस्तानवादी चळवळ पूर्ण मोडून काढली त्या महिलेने, ज्यांनी बांगलादेश त्या बाईने निर्माण केला 1972 मध्ये. अशी म्हणजे आयर्न लेडी तिला म्हणायचे. त्या इंदिरा गांधीची हत्या अशा पद्धतीने होईल की तिचे सुरक्षा रक्षक तिला गोळ्या घालतील.